माजी महसूल मंत्री तथा तत, तत्कालीन भाजप नेते एकनाथराव खडसे यांच्याविरोधात सन दोन हजार सोळामध्ये निराधार आरोप केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या व आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या अंजली दमनिया विरोधात शिरपूर न्यायालयाने वॉरंट जारी केले आहे या प्रकरणात शिरपूर येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमनिया विरोधात भारतीय दंड विधानातील कलम चारशे नव्याण्णव मानहानी आणि पाचशे मानहानीसाठी अंतर्गत फिर्याद दाखल केली होती ही फिर्याद ॲडव्होकेट अमित जैन व ॲडव्होकेट सुधाकर पाटील यांच्यामार्फत बारा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी दाखल करण्यात आले होती सन दोन हजार सोळामध्ये अंजली दमने यांनी पत्रकार परिषदांद्वारे व विविध वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत आमदार एकनाथराव खडसे विरुद्ध कथित स्वरूपाचे आरोप केले होते या आरोपांमुळे खडसे यांच्यासह भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिंग झाल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर व तालुक्यातही भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती फिर्यादी अर्जाच्या अनुषंगाने न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम दोनशे दोन अंतर्गत पोलीस तपासाचे आदेश दिले होते शिरपूर पोलिसांनी या प्रकरणात भाजपा शहराध्यक्ष हेमंत पाटील हेमराज राजपूत रोहित शेट्टे निलेश महाजन नितीन माळी आदी साक्षीदारांचे जबाब नोंदून तपास अहवाल न्यायालयात सादर केला मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून नुकसानीचा दावा आम्ही या शिरपूर न्यायालयात दोन हजार एकोणीस साली दाखल केलेला होता सदर तत, तत, सदरवेळी अंजली दमनिया यांनी मान्य उच्च न्यायालयाचा त्यांना स्टे मिळालेला आहे असं त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते परंतु गेल्या सहा वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत असून करत आलो परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण न न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत्कालीन वेळी त्यांना देण्यात चीही त्यांनी वॉरंटची न्यायालयात केली नाही केली नव्हती या कारणे दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केलेली आहे सदर प्रकरणात सुनावणी दरम्यान अंजली दमनिया हजर राहिल्या नसल्याने न्यायालयाने त्यांच्या विरुद्ध बी डब्ल्यू वॉरंट जारी करण्याचे आदेश दिले असून तेवीस सप्टेंबर पर्यंत अंजली दमनिया यांना शिरपूर न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत पुढील कार्यवाहीसाठी हा महत्वाचा टप्पा मानला जात असून या प्रकरणाची पुढील सुनावणी तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज शिरपूर